सध्या जे आपण सावंतवाडी मतदारसंघाचं राजकारण एकदम गलिच्छ आणि धवळ म्हणजे ढवळून निघालेले आहे.
गलिच्छ.
आणि आपण तर पाहतच आहोत, एक पिक्चर आपण आला होता बघा, गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. तसंच आपले जे स्थानिक आमदार आहेत दीपकभाई केसरकर यांचा गल्लीत म्हणजे आपल्या मतदारसंघात गोंधळ चालू आहे आणि मुंबईत त्यांना मुजरा चालू आहे. आणि त्या पिक्चरमध्ये जसे मकरंद अनासपुरे जशी ॲक्टिंग करून आमदार निवडून आले, त्या पद्धतीने दीपकभाई केसरकर असतील हे तीन वेळा, मागील तीन वेळा लोकांची दिशाभूल करून म्हणजे मतदारसंघात ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला घालून, म्हणजे पहिलं काँग्रेसमध्ये असताना असताना काँग्रेसला टोपी घातली, नंतर राष्ट्रवादी असून प्रवीण भाईंना टोपी घातली, नंतर आमच्या शिवसेनेत आले शैलेश परब साहेब इच्छुक होते इथे आमदारकीला, त्यांना टोपी घातली आणि आता त्यांचे मित्रपक्ष आहेत त्यांना टोपी कुठेतरी घालू पाहत आहेत. आणि एकंदरीत राजकारण पा आपण पाहिलं तर एक एकामेकामध्येच ह्यांचा धुसफूस जो चालू आहे ते जर पाहतात असं वाटतंय की ह्यांचा गल्लीत गोंधळ आणि मुंबईत मुजरा,
गल्ली.
गल्लीत गोंधळ आणि मुंबईत मुजरा ह्याच पद्धतीने ह्यांचं राजकारण चालू आहे. मतदारसंघ पुरा वाऱ्यावर सोडून ते मुंबईच्या दौऱ्यावर असतात. आणि अंतर्गत अशी आम्हाला माहिती मिळते की शिंदे गटाचे नेते असतील किंवा भाजपचे वरिष्ठ नेते असतील ते ह्यांच्या ह्या राजकारणाला कंटाळून ह्यांना बाजूला करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि एवढे मोठे आंदोलनं त्यांच्या विरोधात होत असताना, मित्रपक्षाचीच आंदोलनं होत असताना ह्याच्यात असा आम्हाला संशय येतो की ह्यात वरिष्ठांचा हात असल्याशिवाय हे त्यांचे जे मित्रपक्षाचे कार्यकर्ते एवढे तुटून पडणार नाहीत. आणि कुठेतरी ही आज आम्हाला शिवसेना उद्धव ठा ठाकरे आपल्या पक्षाला संधी आली आहे आणि भविष्यात येणारा जे विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यात नक्कीच आपला भगवा फडकेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.